आता साहेबांनी बरेच मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. या ठिकाणी लोकशाही आघाडी, यशवंत विकास आघाडी आणि अनेक आपल्या समविचारी लोकांना एकत्र घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. या शहरातील मूलभूत नागरी सुविधा आणि आता साहेबांनी सांगितलं की विकास ही निरंतर चालणारी असलेली प्रक्रिया असते. आज या ठिकाणी ड्रेनेज असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, या ठिकाणी क्रीडा, कला, सांस्कृतिक, शैक्षणिक अनेक परीनं या ठिकाणी गावाची जडणघडण होत आलेली आहे. आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय पी डी पाटील साहेब असतील, यांनी या गावाच्या विकासासाठी प्रचंड असं या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे आपण या गावाचा या ठिकाणी विकास झालेला पाहतोय. आज त्या विकासामध्ये अशीच भर टाकून येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी पुढची चाळीस पन्नास वर्षे ध्यानात ठेवून या गावाला काय गरज आहे त्या पद्धतीनं एक विकासात्मक व भरीव वाटचाल करण्यासाठी आज आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. या ठिकाणी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब असतील, यांनी आम्हाला या ठिकाणी गावाच्या विकासासाठी खूप चांगल्या ठिकाणी मदत केली. या गावाची एकंदर राजकीय परिस्थिती पाहता आम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं. आज आघाडीच्या माध्यमातून आम्ही सामोरं जात असताना या मग साहेबांनी सांगितलं की शांततामय सामूहिक सहजीवन या गावाचं गावपण टिकवण्यासाठी, हे गाव आपलं आहे आणि ह्या गावाचं आपलं पण जोपासण्यासाठी आज आमची ही तळमळ आहे. आणि या गावाचं गावपण टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आज या निवडणूक ही निवडणूक ही म्हणजे एक राजकीय विषय असा नाही, तर ही गावाची अस्मिता जपण्याचं काम या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. या गावातलं अस्तित्व, या गावाची अस्मिता आणि अखंड विकासाचा महामेरू या ठिकाणी जोडण्यासाठी आज आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जायचं आहे. नुसती ही निवडणूक राजकीय दृष्ट्या घेऊन जमणार नाही आपल्याला.
ही निवडणूक एका राजकीय पटलावर आणण्यापेक्षा ही निवडणूक कराडसाठी आहे आणि ही निवडणूक कराडच्या अस्मितेसाठी आहे असं या ठिकाणी आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जाताना आवर्जून सांगावंसं वाटतंय. या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातो. आम्हाला व्यक्तिगत पातळीवर कुठली टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला फक्त विकासावर बोलायचं आहे. आणि या ही निवडणूक KARAD शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक माइलस्टोन ठरणारी ही निवडणूक आहे असं मला ठिकाणी वाटतं. सर्व पत्रकार बंधू भगिनी त्या ठिकाणी आम्हाला ह्याच्याही अगोदर सहकार्य होतं, ह्याही पुढं आपल्या सर्वांचं.